सौराष्ट्रात एक दयाळू, शूर आणि प्रजेसाठी झटणारा राजा राज्य करत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. त्याची राणी सुरतचंद्रिका अत्यंत रूपवती होती. परंतु तिच्या सौंदर्यासोबत प्रचंड अभिमानही वाढला होता. राजाच्या प्रेमाने आणि कौतुकाने तिचा अहंकार दिवसेंदिवस अधिकच वाढत गेला. त्यांच्या घरी सात पुत्र आणि एक कन्या शंबाला यांचा जन्म झाला. एके दिवशी धनदैवता लक्ष्मीने विचार केला की भद्रश्रवा राजाच्या घरी मी काही दिवस राहिले तर त्याच्या समृद्धी अधिकच फुलेल आणि प्रजाही सुखी राहील. हे मनात धरून ती वृद्ध स्त्रीचे रूप घेऊन राजवाड्यात पोहोचली. तिच्या चेहऱ्यावरून तेज वाहत असल्याने दरबारातील एका दासीने तिची विचारपूस केली. लक्ष्मी वृद्ध रूपातच दासीला सांगते, तुझी राणी मागील जन्मी एका वैश्याची पत्नी होती. घरातील सततच्या भांडणांनी त्रस्त होऊन एके दिवशी ती रागाने घराबाहेर पडली. अनवाणी भटकत असताना तिला काही सुवासिनी महालक्ष्मीचे व्रत करताना दिसल्या. तीही त्यात सामील झाली. त्या व्रतामुळे तिचे दुःख वितळले, दारिद्र्य नष्ट झाले आणि आयुष्यही बदलले. पुढच्या जन्मी ती भद्रश्रवाची राणी झाली, पण ऐश्वर्यात राहून देवीला विसरून गेली. त्यामुळे मी तिला आठवण देण्यासाठी आले आहे. देवी दासीला मार्गशीर्ष गुरुवार व्रताची माहितीही सांगते. दासी दौडत राणीकडे जाते आणि सारी गोष्ट सांगते. परंतु अहंकाराने आंधळ्या झालेल्या राणीला तिचा राग अनावर होतो आणि ती दरवाजात उभी असलेल्या त्या वृद्ध स्त्रीचा अपमान करते. अपमान सहन न झाल्याने लक्ष्मीदेवी परत निघते. इतक्यात तिच्या नजरेत राजकुमारी शंबाला येते. वृद्धेची अवस्था पाहून ती तिला नम्रपणे माफी मागते. तिच्या सौजन्याने देवी प्रसन्न होते आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांचे महत्त्व शंबालाला समजावते. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असतो. शंबाला त्या दिवसापासून मनापासून गुरुवार व्रत करू लागते. देवीच्या कृपेने तिचे लग्न सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधार याच्यासोबत ठरते. विवाहानंतर ती सुख समाधानाने जीवन जगू लागते. पण अहंकारी सुरतचंद्रिकेवर देवीचा प्रकोप होतो. भद्रश्रवाचे संपूर्ण राजवैभव नाहीसे होते. दारिद्र्य ओढावल्यानंतर राणी म्हणते, आपला जावई खूप संपन्न आहे, त्याच्याकडे मदत मागावी. राजा तिचे ऐकून एकटा मुलीकडे निघतो. प्रवासात नदीकाठी विश्रांती घेत असताना पाणी भरणाऱ्या दास्यांना त्याची ओळख पटते. त्या समाचाराने राणी शंबाला धावत येते. ती वडिलांचे राजेशाही थाटात स्वागत करते आणि पंचपक्वान्नांनी सत्कार करते. परतताना मालाधर त्यांना सुवर्ण मुद्रांनी भरलेले भांडे देतो. परंतु घरी गेल्यावर राणी उघडते आणि आत कोळसाच कोळसा.
काही दिवसांनी स्वतः सुरतचंद्रिका मुलीकडे जाते. पण तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असतो, शंबालाचा व्रतदिन. राणीला मागील जन्माचे स्मरण होते. ती पुन्हा व्रत अंगीकारते आणि नंतर दोघेही सुखाने जगू लागतात. काळानंतर शंबाला माहेरी येते. कोळशांच्या आठवणीने राणी तिचा अपमान करते, काहीही देत नाही. शंबाला मात्र न खचता मूठभर मीठ घेऊन सासरी परतते. सासरी आल्यावर मालाधर विचारतो, माहेरहून काय आणलंस? ती हसत म्हणते, तिथलं सारं. दुसऱ्या दिवशी ती जाणून बुजून आळणी स्वयंपाक करते. जेवणात चव नसल्याचे पाहून ती थोडंसं मीठ वाढते. लगेचच त्या पदार्थांची चव खुलते. शंबाला म्हणते, हेच आहे मी आणलेलं सारं. मीठ म्हणजे जीवनाचा खरा गाभा. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमान राखावं, त्याला साथ द्यावी. तिच्या बोलण्यात दडलेला अर्थ पती समजतो. मालाधर लगेच सैन्य उभं करतो. तो भद्रश्रवाबरोबर मिळून शत्रूवर युद्ध छेडतो. सैन्य विजयी होतं आणि राजा आपलं राज्य परत मिळवतो. या प्रसंगानंतर सुरतचंद्रिका पुन्हा महालक्ष्मीचे व्रत स्वीकारते आणि ते आजन्म पाळते. देवीच्या कृपेने राजा राणी पुन्हा सुखी समृद्धी जीवन जगू लागतात.